दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली असून राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई आग्रा महामार्ग पनाखेड शिवार या ठिकाणी अवैध मद्याची वाहतूक होत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. त्या अनुषंगाने सापळा रचून पथकाने एकूण चौसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान या कारवाईत अंधाराचा फायदा घेऊन संबंधित वाहन चालक फरार झालाय. सदरचा मुद्देमाल वाहनासह जप्त करून फरार वाहन चालकाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट अ ई एकशे आठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याची फिर्याद हेमंत पाटील यांनी दिली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग स्वाती काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस धाईजे दुय्यम निरीक्षक सीमा करीत आहे. Bureau report, Daksh news, Dhule.